नमस्कार मंडळी, आज आहे श्रावणचा दुसरा सोमवार आणि त्यानिमित्ताने मी आलो आहे वालावल हुमरमाळा गावातील श्रीदेव रामेश्वर मंदिरात. या मंदिराबद्दल विशेष सांगायचं झालं तर आवर्जून उल्लेख करावा लागेल तो म्हणजे इथल्या हत्ती दंतांचा. 50-60व्या दशकात वालावलकरांची रॉयल सर्कस खूप प्रसिद्ध होती आणि त्याच प्रसिद्ध सर्कसमधील एका हत्तीचा मृत्यू झाला आणि वालावलकरांनी ते हस्तिदंत या मंदिराला अर्पण केले. 10-12 वर्षांपूर्वी ते हस्तिदंत चोरांनी चोरून नेले, पण या रामेश्वराचा महिमा म्हणा, कृपा म्हणा, एक वर्षानंतर बरोबर महाशिवरात्रीच्या दिवशीच ते चोर पकडले गेले आणि त्या चोरांना पकडून इकडे आणण्यात आलं आणि ते हस्तिदंत सुरक्षित त्यांच्याकडून हस्तगत करण्यात आले. आता ते हस्तिदंत देवळात नसून मंदिराच्या खजिन्यात समाविष्ट करण्यात आले आहेत. श्रीदेव रामेश्वर गुळाचुनाच्या नैवेद्यासाठी प्रसिद्ध आहे. या भागात कधी येणं झालंच तर श्रीदेव रामेश्वर मंदिराला अवश्य भेट द्या. श्रावणी सोमवारच्या तुम्हा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. पार्वतीपते हर हर महादेव. मंडळी, व्हिडिओ आवडल्यास फॉलो जरूर करा. धन्यवाद.